shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे 17 जुलै रोजी आहे आषाढी एकादशी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या घरी आणल्या पाहिजे, कारण या वस्तू जर तुम्ही घरी घेऊन याल तर वर्षभर तुमच्या हातून सत्कर्मच घडत राहतील आणि याच्यामुळे भगवान विष्णूंची, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा जी आहे ती आपल्यावरती राहील. तर या कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर बघा, आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी असते. आपण सर्वांनीच व्रत करायचं आहे या दिवशी आणि या दिवशी आपल्याला दिवसभर श्रीहरी विष्णूंच्या सेवेमध्ये रममाण व्हायचं आहे. आता आपल्याला भरपूर कामं असतात, असं नाही आहे की आपण दिवसभर घरीच आहोत आणि सेवाच करत राहू, पण जर शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभर आपण जप करावा. त्याचबरोबर विठ्ठल विठ्ठल असा जपसुद्धा करू शकता. म्हणजे कोणत्याही प्रकारे तुम्ही सेवा करू शकता, असं नाही की तुम्ही देवासमोर बसूनच सेवा करा. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू घरी आणायच्या आहे तर दिवसभरामध्ये कधीही आणा, या गोष्टींचा खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. सर्वात महत्त्वाची आणि सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हरिपाठाचं पुस्तक. हरिपाठ आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्या बऱ्याच जणांना हरिपाठ म्हणून घेतला जायचा किंवा माहीत असायचा. हल्लीच्या काळात हल्लीच्या मुलांना हरिपाठाबद्दल खूप कमी ज्ञान दिसतं. म्हणजे आपल्याला खूप ज्ञान होतं असं नाही, पण किमान आपण हरिपाठ वाचायचा, हरिपाठ म्हणायचा हे तरी आपल्याला कळत असायचं. हरिपाठ म्हणजे काय बरं, तर हरी म्हणजे कृष्ण, पाठ म्हणजे अभ्यास, हरिपाठ म्हणजे हरिनामाच्या महिमेचा स्मरण. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ रचलेला आहे. 28 अभंगांची ती रचना केलेली आहे. या अभंगांचे रोज पठण करणं म्हणजे हरिपाठ करणं. माऊली सांगतात, जे रोज हरिपाठ करतात त्यांना मोक्ष मिळतो, पितरांना मुक्ती मिळते. हे गूढ ज्ञान गुरु निवृत्तीनाथ यांनी मला सांगितले, म्हणून हरिपाठाची रचना केली आहे असं माऊली म्हणतात. हरिपाठ केल्याने मिळते जपमाळ ओढल्याचं सुद्धा पुण्य. देवाची ये द्वारी या पहिल्या अभंगापासून ते विष्णुविन जपव्यर्थ त्याचे ज्ञान या नवव्या अभंगापर्यंत 14 वेळा हरीचा उच्चार होतो. पुढे त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी या अभंगापासून हरिवंशपुराण हरिनाम संकीर्तन या अभंगापासून 25 वेळा हरिनामाचा उच्चार होतो. वेदशास्त्र प्रमाण या अभंगापासून ज्ञानदेव प्रमाण या अभंगापर्यंत 16 वेळा हरिनामाचा उच्चार होतो. म्हणजे एकूण 54 वेळा हरिनामाचा उच्चार होतो. तसेच दर अभंगानंतर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा या गजरात परत 54 वेळा हरिनामाचा उच्चार होतो. अशा प्रकारे माऊली आपल्याकडून नकळत 108 वेळा हरिनामाचा उच्चार करून घेतात. म्हणजे जो कोणी रोज हरिनाम घेतात, हरिपाठ म्हणतात, त्यांना एक जपमाळ ओढल्याचं सुद्धा पुण्य लागतं. आणि या कारणामुळे आपण आपल्या घरी हरिपाठ जो आहे तो घेऊन आलं पाहिजे आणि तो आपल्या हातून रोज ती सेवा जी आहे ती घडली पाहिजे, जेणेकरून आपली जी येणारी पुढची पिढी आहे, आपली मुलं असतील, नातवंड असतील, त्यांनासुद्धा या गोष्टींची ओढ लागेल आणि याच्यामध्ये त्यांनासुद्धा आवड निर्माण होईल. तर त्याच्यामुळे सर्वात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे हरिपाठ घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गुलाल घेऊन यायचा आहे.
त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुळशीमाळ. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळशीमाळ असते, बऱ्याच जणांच्या घरामध्ये नसते. तुम्ही जपमाळ म्हणून सुद्धा तुळशीमाळेचा उपयोग करू शकता आणि त्याचबरोबर गळ्यामध्ये घालण्यासाठी सुद्धा तुळशीमाळ वापरली जाते. गळ्यामध्ये ज्या महिला किंवा जे पुरुष तुळशीमाळ घालतात त्यांचं सर्व जन्मच सार्थकी लागला असं म्हटलं जातं. कारण तुळशीमाळ इतकी पवित्र माळ कोणतीही नाही आणि ती पवित्र माळ जर तुम्ही गळ्यामध्ये घालत असाल तर त्याचं नक्कीच पुण्यकर्म आपलं आहे आणि श्रीहरी विष्णूंची कृपासुद्धा त्या व्यक्तीवरती नेहमी राहते. पण एकच लक्षात ठेवा, तुम्हाला जर माळ घालायची असेल म्हणजे काही काही बघा गुरु करून माळ घालतात किंवा एखाद्या संत व्यक्तीकडून माळ घालून घेतात, तुम्ही तशीही माळ गळ्यामध्ये घालू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर माळ गळ्यामध्ये घातली तर तुम्ही नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. बरेच जण असे आढळतात की माळ घालतात, मग माळ काढून ठेवतात आणि मग नॉनव्हेज खातात. तर याच्यासाठी सुद्धा तुळशी माळ घालण्यासाठी सुद्धा काही नियम असतात, तर ते नियम पाळूनच आपण पाळणं शक्य असेल तर नक्कीच तुळशी माळ जी आहे ती आपण गळ्यामध्ये घातली पाहिजे. आणि सध्याच्या म्हणजे पहिल्या काळामध्ये आपण जो माळकरी वर्ग म्हणतो किंवा माळ घालणारे जे व्यक्ती आहेत तर बघा ते नेहमीच हरीच्या नामामध्ये गुंतलेले असतात, त्यांना नेहमी श्रीहरी विष्णूंवरती विश्वास असतो. तर त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या गळ्यामध्ये तुळशीमाळ घालायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर जर शक्य नसेल तुळशीमाळ घालणं तर तुम्ही तुमच्या देवघरासाठी किंवा जप करण्यासाठी तुळशीमाळ नक्कीच घरी घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे चंदन. ओरिजिनल चंदन आपल्याला मिळतं किंवा ते चंदन नाही मिळालं म्हणजे चंदनाची जी काडी असते ती उगाळून उगाळून आपण चंदन देवांना लावायचं असतं, हे असतं ओरिजिनल चंदन. जर ते मिळत असेल, शक्यतो दुकानांमध्ये आपल्याला ते मिळतं, पण मिळत नसेल तर तुम्ही चंदनाचा जो डब्बी असते तर तीसुद्धा घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर टाळ. आता बघा, टाळ जर वाजवले आपल्या घरामध्ये, जर तुम्ही टाळ वाजवत असाल तर त्याने सकारात्मक वातावरण, सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये निर्माण होतात. आता हल्लीच्या काळात काय होतं, आपण फक्त यावेळीच वारीच्या वेळीच आपल्याला टाळ आठवतात, नंतर आपण ते ठेवून देतो. पण तसं न करता आपली जी लहान मुलं आहेत त्यांना जर टाळ वाजवण्यासाठी दिली तर त्यांच्यासाठी ते एक वेगळंच म्हणजे चांगली गोष्टसुद्धा आहे की त्यांना ते टाळ वाजवायला मिळतात, त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळतो. आणि त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरणसुद्धा टाळ वाजवल्यामुळे किंवा टाळांच्या आवाजामुळे सकारात्मक राहतं. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पिवळ्या रंगाची वस्त्र. आता तुमच्याकडे बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाकडे असते, तर ही बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तिच्यासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणा, तिच्यासाठी टोप म्हणा, बासरी म्हणा आणि गळ्यामध्ये घालायचे हार म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही आणू शकता. कारण श्रीहरी विष्णू हे बाळकृष्ण स्वरूपामध्ये सुद्धा आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर अशा वेळी तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती सुद्धा घरी घेऊन यायला हवी, कारण आपल्याला प्रत्येक वेळी पूजनासाठी ती मूर्ती आवश्यक वाटते आणि आपल्या देवघरामध्ये ती मूर्ती असावी, म्हणून आपण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती सुद्धा घरी घेऊन येऊ शकतो. त्या मूर्तीला सुद्धा वस्त्र मिळतात, त्याचबरोबर त्या मूर्तीसाठी गळ्यातले हार मिळतात. या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या दिवशी घेऊन येऊ शकतो. आणि मूर्ती जर आणली तर मूर्तीची स्थापना जी आहे ती आपल्या घरामध्ये या दिवशी आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण मातीची चूल जी आहे तीसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतो. छोटीशी मातीची चूल जी आहे ती आपण आषाढी एकादशीच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकतो. पहिल्या काळामध्ये मोठ्या चुली वापरल्या जायच्या आणि त्या ज्या आहेत त्या चुली घेऊन येऊन आपल्या घरामध्ये त्या रोवल्या जायच्या. असं काही चांगला दिवस असला, शुभ दिवस असला की त्या दिवशी त्या चुलींची पूजा केली जायची. तर आतासुद्धा आपण जरी नाही चूल आपल्याकडे पण गॅस आहे तर आपल्या गॅसचीसुद्धा उद्याच्या दिवशी आपण स्वयंपाकघरामधला जो किचन ओटा आहे की जो गॅस असतो तर किचन ओट्याची आणि गॅसची दोन्हीचीही पूजा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. ही दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.